राजकारणाकडे वळूया आपण. ज्या प्रकारे आता सभा होत आहेत, प्रचार होत आहे, मात्र जो 2.5 वर्षांपूर्वी असेल बंड झाला शिवसेनेत, बंडाबाबत Sada Sarwankar यांना काय वाटतं, योग्य होता?
शिवसेना एक कुटुंब होतं, ते आजही आम्ही मानतो. त्या कुटुंबाचे प्रमुख उद्धवसाहेब होते. कुटुंबातली दिशा ही कुटुंब प्रमुखांनी ठरवायची, ती ठरवली होती. जनतेचा कौल होता, भारतीय जनता पक्ष आणि शिवसेनेला बहुतांश मताधिक्य मिळालं होतं आणि महायुतीचं सरकार यावं अशी ही भावना होती सर्वसामान्यांची. पण कुटुंब प्रमुखांनी आपली भूमिका बदलली. कुटुंब प्रमुखांनी बाळासाहेबांनी ज्या ज्या लोकांना आयुष्यभर विरोध केला या लोकांना बरोबर घेऊन त्यांनी महाविकास आघाडीचं नावाचं एक अभद्र अशी युती तयार करून त्यांचं सरकार बनवलं आणि मुख्यमंत्रीपदाची माळ ही स्वतःच्या गळ्यात घातली. मुख्यमंत्री उद्धवसाहेब झाले याबद्दलच्या आमच्या मनात भावना चांगल्याच होत्या. राज्याचं काहीतरी होईल, शिवसैनिकांचं काही भलं होईल ही भावना होती. पण होत होतं उलटं. शिवसेना जवळजवळ संपवण्याचं काम हे महाविकास आघाडीतले इतर पक्ष करत होते आणि ही वेळोवेळी ज्या वेळेला आम्ही उद्धवसाहेबांच्या लक्षात आणून देत होतो त्यावेळेला त्यांच्याकडे बाहेर पडण्याचा मार्ग नव्हता. आणि मग लक्षात आलं की बाळासाहेबांचे विचार असलेला धनुष्यबाण आणि शिवसेना प्रमुखांनी दिलेली शिकवण याची जर आपल्याला जतन आणि सोडवणूक करायची असेल तर याच्यातनं काहीतरी मार्ग काढावा. आणि म्हणून एकनाथजी शिंदे साहेबांनी जे बंड केलं त्या बंडात शिवसेनेच्या विचाराचं जतन करण्यासाठी आम्ही सगळे सामील झालो. आणि मला अभिमान वाटतो, मी दादरमधनं अगदी महत्त्वाच्या मतदारसंघातनं शिंदे साहेबांना साथ दिली आणि आज शिवसेना प्रमुखांचे विचार पुढे घेऊन जायचं काम आम्ही करतोय.